रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वरगाव विद्यामंदिर बेरडवाडा शाळेची विद्यार्थिनी सानवी नाईक एम एस सी I T परीक्षेत यशस्वी. वरगाव येथील विद्यामंदिर बेरडवाडा शाळेची इयत्ता चौथीची विद्यार्थिनी सानवी विजय नाईक ही नुकतीच M S C I T परीक्षेत शंभरपैकी अठ्ठ्याहत्तर गुण मिळवून यशस्वी झाली आहे. अत्यंत गरीब कुटुंबातील सानवी ही सुरुवातीपासून हुशार विद्यार्थिनी असून प्रत्येक शैक्षणिक उपक्रमात ती सक्रिय सहभाग घेत असते.
तिची प्रतिभा ओळखून मुख्याध्यापक बाबुराव वरपे यांनी स्वतःच्या स्वखर्चाने तिचे प्रवेश वेद इन्स्टिट्यूट, हलकर्णी, तालुका चंदगड येथे करून दिले. सानवीच्या यशाबद्दल आनंद व्यक्त करत वरपे सरांनी आपल्या आईच्या शंभरव्या वाढदिवसानिमित्त लेनोवो कंपनीचा मल्टीपर्पज लॅपटॉप भेट देऊन सानवीचा गौरव केला. या प्रसंगी सानवीचे पालक विजय नाईक, सुमन नाईक तसेच नातेवाईक उपस्थित होते. गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्याचं कार्य वरपे सर यांनी गेली बत्तीस वर्ष करत असून त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना शिक्षण साहित्य व आर्थिक मदत दिली आहे. त्यांच्या या कार्याबद्दल त्यांना शिक्षक रत्न पुरस्कार आणि राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कारसह अनेक सन्मान प्राप्त झाले आहेत. महानकार्य न्यूजसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.